तर फ्रेंड्स, माझी तब्येत ठीक नाही, पण नवऱ्याला सी you bye bye करायला मी आता आले आहे. आता घरी जाऊन जरा झोपते. वातावरण एवढं थंड आहे की विचारता सोय नाही. तुम्ही सुद्धा स्वतःची काळजी घ्या. फ्रेंड्स, तर आत्ता मी उठले. त्र्यंबकची पण तब्येत ठीक नाही, तो जेवायला बसला आहे, अण्णा जेवायला बसले आहेत. तर आता त्र्यंबकची सुद्धा तब्येत ठीक नाही, घसा दुखतोय. मग तो आणि मी, आम्ही दोघांनी सुद्धा ओव्याचा शेक घेतला आणि त्यानंतर अंगावर पांघरून घेऊन मस्तपैकी झोपून घेतलं.
मित्रांनो, मम्मी अंगावर घेऊन झोपली. आता तुम्ही बघा, दुपारचे 2:16 झालेत. जेवली आणि शेक घेऊन अंगावर झोपली आहे. हे तेल पण लावलंय. तर मस्त झोपले. तिला झोपून आता डिस्टर्ब नाही करत. 2:15 वाजलेत, झोपू दे. आपलं बरं वाटत नाही आधीच, उगीच मार नाही खायचा आपल्याला.
माझी तब्येत ठीक नाही म्हणून त्र्यंबक माझ्यासाठी सूप बनवतोय.
माझी पण ठीक नाही आहे, मी एकट्याच नाही, माझी पण ठीक नाही, मी पण बनवतोय ना.
मग एकमेका सहाय्य करू अवघेची सुपंथ असं संतांनी सांगितलेलं आहे. मग एकमेकांना सहाय्य केलं की आपल्याला जास्त. कृष्णारी फ्रेंड्स, संध्याकाळचे 6 वाजलेत आणि माझी सकाळ आत्ता झाली, कारण मी सकाळपासून झोपलेच होते. खूप डोकं दुखत होतं, घसा दुखत होता, शिंका येत होत्या, बऱ्याच वेळा गुळण्या केल्या. आज सासूबाईंनी स्वयंपाक केला. आता उठून मी कपडे वगैरे धुतली, बाकीची घरातली कामं आवरली. त्र्यंबक आता माझ्यासाठी सूप बनवतोय. हे एक औषध आहे, म्हणजे निलगिरीचंच तेल आहे बहुतेक. हे मी लावलं कपाळाला, गळ्याला, ह्याने पण भरपूर फरक पडला, म्हणजे डोकं वगैरे दुखायचं राहिलं. जे घरामध्ये असे काळजी घेणारे असले ना, जेव्हा आपल्याला गरज असते, बरं वाटतं. जसं माझा मुलगा नेहमी माझी काळजी घेतो, नवरा. मग आपण एकमेकांना घरामध्ये असा सपोर्ट केला की घरातलं वातावरण कसं छान होतं, बरोबर ना?
तुम्ही सुद्धा स्वतःची काळजी घ्या, वातावरण खूप बदलतंय. स्वस्थ राहा आणि मस्त राहा. आता त्र्यंबक सूप आणून देईल, सूप पिते आणि त्याच्याकडून मी माझ्या डोक्याची मालिश करून घेणार आहे. कांदा लसूणचं तेल मी बनवलेलं आहे, ते तेल जरा लावून त्याला मालिश करायला सांगते, कारण कांदा लसूणच्या तेलाने सर्दी कमी होते, cough निघून जातो. म्हणून मी ते तेल बनवूनच ठेवलं आहे. त्याने केससुद्धा काळे राहतात. तुम्ही सुद्धा असं तेल बनवून ठेवायचं. आपली जो पातीचा कांदा असतो ना, त्याचे जे कांदे असतात ना छोटे छोटे, ते तेलामध्ये उकळायचे. त्याच्यामध्ये भरपूर औषधी गुणधर्म असतात. तुम्ही सुद्धा असं घरातले जे उपाय आहेत ते करून ठेवा, म्हणजे तुम्हाला बाहेरच्या डॉक्टरच्या गोळ्यांची गरज नाही पडणार. तर आता इथे सूप आलेलं आहे. बरं वाटतं ना अशी ट्रीटमेंट की कोणीतरी आपली काळजी घेत आहे. आपण जेव्हा दुसऱ्यांची काळजी घेतो तेव्हा ते सुद्धा आपली काळजी घेतात, म्हणून घर आपलं आनंदी राहतं. तर चला मी आता सूप पिते, नंतर भेटू आपण. फ्रेंड्स, चटणी घेतली आहे, कांदा लसूण चटणी, त्यामध्ये तेल टाकलं आहे, गरम गरम चपाती केली आता, तर मस्तपैकी खाऊन घेते. गरम गरम चटणी, गरम गरम चटणी आणि चपाती खायचं म्हटल्यानंतर जरा घशाला असा शेक मिळाल्यासारखा वाटतो. मग चपाती केली आणि पहिला खायला घेतलं, जरा आराम पडेल. तुम्ही काय काय करता सर्दी खोकल्यासाठी मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तुमचं झोपताना लावलं चालणार नाही.
नको, आता लावलं तर जरा बरं वाटेल, झोपताना काय गरम परत उशीर होतो ना सगळा.
इथं आलं सगळं तेल ह्या बाजूला.
कुठे आलं? नाही आलं का? ठीक आहे, तोंडावर आलं का? तोंडावर नाही आलं ना, ते दिसत नाही ना मला त्याच्यामुळे.
बस, मला कसं तरी व्हायला लागलं, थंड ना.
काय होतंय? तेल केसांना लावलं तेव्हा काय झालं नाही तुला?
आता हाताला लागलं ना.
चांगलं ना.
त्र्यंबक मस्त मालिश करतो, भारी एकदम, डोकं शांत होऊन जातं. तेल पाहिजे तुला आणखी? इथं पाठीमागे लावायला आहे का? पूर्ण केसांना घे एकदा, म्हणजे मी खाली ठेवते. झाकण कुठे त्याचं?
हे झाकण देतो, थांबा. धरा.
<laughs> दे इकडे झाकण. मुलं आहेत ना, लय खडूस असतात. एक मिनिट थांब. नंतर ही बेडशीट आहे ना, तर झटकून घ्यायची, नाही तर पप्पा आल्या ओरडतील किती कचरा आहे म्हणून.
कोण फोन लावतोय मला?
तुझे मित्र पोहोचले का रायगडला? बराच उशीर झाला,
वैताग झाला.
9:35 झालेत.
हो, आता आलो कामावरून.
पाणी लावू ना? गरम पाणी करू का हातपाय धुवायला?
काय करू सांगता?
सो फ्रेंड, शुभरात्री. उद्या पुन्हा भेटू, तोपर्यंत काळजी घ्या.